नमस्कार, Netra's Kitchen Marathi तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत काला चना चाट. त्याच्यासाठी साहित्य पाहूया. इथे मी एक कप भिजवलेले चणे घेतलेत. हे रात्रीच भिजायला घातले होते, दहा बारा तास चांगले भिजलेले आहेत. एक बटाटा. इथे सुक्या मसाल्यांमध्ये चाट मसाला, जिरे पावडर, धणा पावडर, मिरची पावडर, काळं मीठ, गरम मसाला, साधं मीठ. हे तमालपत्र आहे, अर्धा छोटा चमचा जिरे आहे, चिंचेचा कोळ आहे, कांदा, काकडी, टोमॅटो, कोथिंबीर, एक हिरवी मिरची, अर्धा लिंबू आणि तेल. सगळ्यात आधी ते चणे आणि बटाटा कुकरला लावून घेऊया. चांगल्या सहा सात शिट्ट्या काढूया. नेहमीच्या श नेहमीच्या शिट्ट्यांपेक्षा दोन तीन शिट्ट्या जास्तच काढायच्या, म्हणजे चणे एकदम छान शिजतात. तमालपत्र घालून चणे छान उकडून घेतले, एकदम असे सॉफ्ट झालेत, बघू शकताय. आणि पॅन गरम व्हायला ठेवलाय, त्याच्यामध्ये तेल घातलंय. तेल सुद्धा छान गरम झालंय. त्याच्यामध्ये मी आता घालते जिरं आणि या जिऱ्यावर हे चणे घालून घ्यायचे. चण्यामध्ये हे सगळे आपले मसाले घालून घ्यायचे. मिरची पावडर, काळं मीठ, गरम मसाला, कसुरी मेथी, चाट मसाला, जिरे पावडर, धणे पावडर आणि मीठ. हे सगळं असं छान एकजीव करून घ्यायचं, यातलं पाणी आटेपर्यंत. आणि याच्यामध्ये मी घालते हा चिंचेचा कोळ आहे चमचाभर. तुम्हाला चिंचेचा कोळ घालायचा नसेल तर आमचूर पावडर घातली तरी सुद्धा चालेल. या चण्यांनी सगळं पाणी छान शोषून घेतलंय मसाल्यांचं. आता मी गॅस बंद करते आणि काढून घेते. ते पूर्ण गार व्हायला ठेवते पहिले. इथे आपले चणे छान गार झालेत आणि मसाला सुद्धा छान एकदम कोट झालाय त्याला. आता आपण त्याच्यामध्ये सॅलड टाकून घेऊया. सगळ्यात आधी घालते काकडी, कांदा, बटाटा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर. तसं घालते थोडी जिरा पावडर आणि चाट मसाला, अर्ध्या लिंबाचा रस इथे सगळं सॅलड वगैरे घालून झालंय. आता हे छान आपण मिक्स करूया. मस्त चटपटीत काला चना चाट तयार झालंय. मी आता ते सर्व करते.
तर अशा प्रकारे हेल्दी टेस्टी अशी काला चना चाट रेसिपी तयार आहे. तुम्ही जर वेट लॉस करत असाल तर हा एक उत्तम पर्याय आहे आणि रोज खाल्ला तरी कंटाळासुद्धा येणार नाही. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगा कशी झाली आहे. आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, Netra's Kitchen Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. चांगलं खा, निरोगी रहा. धन्यवाद.